गट निर्माण झाले. एकाचं म्हणणं आहे की अजित पवारांसोबत आपण सत्तेत जावं, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की भाजपसोबत आपण सत्तेत जावं.
अजित पवारांबरोबर जाणं आणि भाजपबरोबर जाणं एकच आहे, बरोबर ना?
तुम्हाला काय
मी शरद पवार साहेबांना ओळखतो, जवळजवळ त्यांच्याबरोबर मी रोजच असतो. संसदेमध्ये, राज्यसभेत त्यांच्या आणि माझं जागा बसण्याची ही बाजूलाच, आम्ही एकत्रच बसतो. की बहुतेक कोणीतरी फार ठरवून आम्हाला जागा वाटप केलेलं आहे. मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा, त्यानंतर धर्मांध शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील आणि हे जे भाजपच्या गोटात सामील झालेले हौशे नवशे गवशे आहेत, घाबरून पळून गेलेले, त्यांच्या नादाला लागून काही वेगळा विचार करतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये म्हणजे अजिबात करणार नाहीत.
नाही राऊत साहेब, राऊत
खासदारांची चर्चा झाली
आणि आणि दुसरा असा आहे की याबाबत मध्यस्थी कोण करताय, कोण करताय?
साहेब यामध्ये
अशी माहिती की अदानींच्या घरी
अ, मोठा उद्योगपती.
नाही नाही या संदर्भात मोठा उद्योगपती कशाला, गौतम अदानींचं नाव घ्या ना तुम्ही, तुम्ही कशाला लाजताय?
असं म्हटलं जातं की अदानींच्या घरी चर्चा झाली राष्ट्रवादीचे काही वरिष्ठ नेते आणि
नाही नाही राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब यामध्ये थेट प्रश्न आहे.
बघा, गौतम अदानींच्या घरी अलीकडे राजकीय चर्चा होतात, महाराष्ट्राचे भविष्य ते ठरवण्याचा प्रयत्न करतात.
भाजप.
कोण? गौतम अदानी, ज्याने महाराष्ट्राचं विमानतळ ताब्यात घेतलं, ज्याने धारावीसह हजारो एकर जमीन मुंबईची गिळली, ज्याने महाराष्ट्राचे जकात नाके ताब्यात घेतले सत्ता आल्याबरोबर, हे गौतम अदानी महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय भवितव्य ठरवणार आहे. हे गौतम अदानी म्हणजे का आचार्य विनोबा भावे आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे दादा धर्माधिकारी आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे जमनलाल बजाज आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे सन्माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणजी आहेत का, की जे या राजकारण्यांच्या गटातटामध्ये मध्यस्थता करून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत? काय आहे? एक उद्योगपती जो नरेंद्र मोदींचा मित्र आहे आणि मित्र म्हणून हा महाराष्ट्र आणि देश लुटण्याचा प्रयत्न करतोय म्हणून देशामध्ये गोंधळ सुरू आहे, तो या महाराष्ट्रामध्ये राजकारण करणार, महाराष्ट्राचे भवितव्य ठरवणार आणि जे मुंड्या खाली घालून त्यांच्या घरी बसतायत, त्यांना लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून स्वतःला म्हणून घ्यायला.
राऊत साहेब, या थेट असा प्रश्न आहे की शरद पवार, सुप्रिया सुळे वगळता जे अन्य एनसीपी शरद पवार गटाचे खासदार आहेत ते अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतात यासाठी, कारण अजूनही केंद्रात अजित पवारांच्या गटाला मंत्रीपद नाहीये.
मी माननीय शरद
प्रफुल्ल पटेल यांच्या मंत्रिपदासाठीची ही सगळी तजवीज किंवा कसरत सुरू असल्याचं म्हटलं जातंय.
बघा ही बघा शरद पवार गटा अजित पवार गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं सहा खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ.
हो हो.
यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. राज्यांचे प्रश्न वेगळे असतात आणि लोकसभा म्हणजे राष्ट्रीय प्रश्न वेगळे असतात आणि त्यानुसार लोकांनी विचारपूर्वक मतदान करायचं असतं. हे गेले आपण सत्तर पंच्याहत्तर वर्ष पाहतो. तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अद्याप घेऊ शकलेला नाही आहात. वन नेशन वन इलेक्शन वाल्यानो, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यासाठी घेतल्या नाहीत कारण तुम्हाला हरण्याची भीती वाटते. त्याच्यामुळे हे बिल तुम्ही आणलं आहे, कॅबिनेटनं मंजूर केलं आहे, पण दोन हजार एकोणतीसला मी फार जबाबदारीनं बोलतो आहे, लोक याच्यावर टीका करतील. दोन हजार एकोणतीसला वन नेशन वन निवडणूक इलेक्शन जो काय त्यांचा फंडा आहे त्यावेळेला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री असतील का, ही माझ्या मनात कायम शंका आहे. त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यांच्याकडे दोन टेकू आहेत, त्यांना पक्ष फोडण्याचा आणि बहुमत प्राप्त करण्याचा अनुभव आहे.
नाही, पण राऊत साहेब, शरद पवार गटाचे काही खासदार हे not reachable असल्याचंही म्हटलं जात आहे.
मला वाटत नाही. काल सगळे खासदार मी पवार साहेबांच्या बंगल्यावर पाहिले, मी स्वतः पाहिले. काही लोकांनी अजूनही लाज शिल्लक ठेवल्याचं मला त्यांच्या बोलण्यातून दिसत आहे. शरद पवारांसारखा एक महान नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, बाळासाहेब ठाकरेंनंतर आम्ही त्यांच्याकडे पाहतो. जे कोणी असा विचार करत असतील तर ते पवार साहेबांशी बेईमानी करत नसून ते महाराष्ट्राशी बेईमानी करतात असं मी समजतो.
पण मध्यस्थी करण्याचा प्रयत्न चालू आहे, तुमच्यासमोर
एकूणच
नाही नाही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुरू असेल आणि पक्ष फोडण्याचा प्रयत्न एकाच वेळेला सुरू असेल, ही दुधारी तलवार आहे.
मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
पण हे फार काळ टिकेल असं मला वाटत नाही, राहील असं मला वाटत नाही. प्रत्येक गोष्टीला एक अंत असतो.
तुम्ही प्रत्येक या दे जगामध्ये असे जे राज्यकर्ते हुकुमशहा निर्माण झाले त्यांचा अंत अत्यंत वाईट पद्धतीनं झाला. मग हिटलर असेल, असद असेल, सद्दाम हुसेन असेल, इदी अमीन असेल, सगळ्यांचाच अंत शेवटी लोकांच्या हातून होतो आणि यालाच मी लोकशाही मानतो.
नाही, पण राऊत साहेब, जशी शरद पवारांच्या पक्षात अस्वस्थता आहे तसं म्हटलं जात आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्येही अस्वस्थता आहे, विशेषतः काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये.
कसली अस्वस्थता
यासाठी कारण भाजपच्या नेत्यांकडून दावे आहेत की काही महाविकास आघाडीचे आमदार आमच्या संपर्कात आहेत.
बघा, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे प्रचंड काळा पैसा आहे. पैसा नाही, आम्ही काळा पैसा, ब्लॅक मनी, लुटलेला पैसा आहे. त्यांच्याकडे police, E D, C B I, income tax अशा यंत्रणा आहेत. त्याच्यामुळे ते अशा प्रकारच्या अशा प्रकारचे दावे करू शकतात. या यंत्रणा जर आमच्याकडे असत्या तर अख्खा भाजप आम्ही पंधरा मिनिटात खाली केला असता. काय या यंत्रणा जर आमच्या हातामध्ये असत्या ना तर इतकंच कशाला, बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन दाखवा, निकालाची मतमोजणी सुरू होताच अर्धे भाजपवाले देश सोडून पळून गेलेले असतील, मोठे मोठे नेते. तर या गोष्टी आम्हाला सांगू नका. माझ्यासारखा माणूस आहे ना, कोणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही सगळं भोगून पक्षामध्ये तुरुंगवास भोगले, मारामाऱ्या केल्या, हा सगळं रक्त सांडलंय, रक्त पाहिलंय. आता आम्ही सभ्य झालेलो आहोत. जोपर्यंत सभ्य आहोत तोपर्यंत आम्ही सभ्यतेनं राहू. महाराष्ट्राच्या मुळावर यायचा प्रयत्न कराल तर पुन्हा एकशे पाच हुतात्मे देण्याची तयारी फक्त उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये आहे आणि त्या एकशे पाच हुतात्म्यातला पहिला हुतात्मा sanjay raut असेल महाराष्ट्रासाठी.
राऊत साहेब, महापालिकेच्या निवडणुका महाविकास आघाडी या एकत्रितपणे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे स्वबळावर शिवसेना लढण्याची तयारी आहे का?
तुमच्या हो पण तुमचा हट्ट काय आहे त्यासाठी? आतापर्यंत आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था या कधीही युती किंवा आघाडीमध्ये लढल्या गेल्या नाही, कधीच नाही. भारतीय जनता पक्ष शिवसेनाची युती असतानाही नाही, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी असतानाही नाही. या वेगळ्या प्रकारच्या निवडणुका असतात, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. नगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, महानगरपालिका या निवडणुका वेगळ्या आहेत. त्यांना स्वतंत्रपणे ज्यांना लढायचं आहे त्यांनी लढलं पाहिजे आणि आपापल्या कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे. हेच कार्यकर्त्यांचं बळ पुढे विधानसभा आणि लोकसभेला आघाडी आणि युती म्हणून उपयोगाला येतं.
म्हणजे स्पष्ट असं समजायचं का की शिवसेना युबीटी मुंबई महापालिका आणि अन्य महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढणार?
आम्ही कोणताही आम्ही कोणताही निर्णय घेताना कोणताही निर्णय घेताना आम्ही तीन पक्ष एकत्र बसून निर्णय घेऊ, हे पण तुम्हाला मी सांगतो. आम्ही जो निर्णय घेऊ कोणताही, तो घेताना शिवसेना माननीय उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय शरद पवार साहेब आणि काँग्रेस, तीन पक्ष एकत्र बसूनच आम्ही सगळे निर्णय घेऊ, चिंता नसावी. बोलिये.
मंत्रिमंडळाचा विस्तार, साहेब साहेब मंत्रिमंडळाचा विस्तार होतो आहे उद्या, पण अजूनही शिंदे शिवसेना, अजित पवार यांचा एनसीपी अस्वस्थता दिसते. खातं आपल्याकडे असावं, विशेषतः गृहमंत्रीपद, नगर विकास.
काही लोकांना काही लोकांना मंत्रिमंडळ विस्ताराच्या दरम्यान हृदयविकाराचा झटका किंवा ब्रेन हॅमरेज झालं नाही म्हणजे कमावलं, ॲम्ब्युलन्स ठेवल्या पाहिजे, आसपास रुग्णवाहिका ठेवा, अनेकांना धक्के बसणार आहे.
शिंदे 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 जात नाही, शिंदे नाराज आहेत असं म्हटलं जात आहे, दिल्ली तरी गेले नाही.
बघा शिंदे बघा शिंदे यांच्या नाराजीला कोण विचार? शिंदे यांचा आनंद किंवा शिंदे यांची नाराजी हा विषय आता दिल्लीसाठी संपलेला आहे. हे सगळी कळसूत्री बावली आहेत. अजित पवार असतील, शिंदे असतील, त्यांचे लोक असतील, हे गुलाम आहेत आणि गुलामांना बंडाची भाषा करायची नसते. हे डॉक्टर आंबेडकरांचं फार मोठं तत्वज्ञान आहे. गुलामानं आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी बलिदानाची तयारी ठेवली पाहिजे, ती यांच्याकडे नाही. हे डरपोक लोक आहेत. आप अभी पूछे क्या है?
One nation one election को पारित कर वन नेशन वन इलेक्शन जो है इसको पारित कर दिया है.
हाँ,
लगातार इस पर जो है बात की जा रही थी, इस तरीके से मुद्दे जा रहे थे कि जल्दी से पारित किया जाएगा और आई.
देखिए ये जल्दबाजी है, उस बारे में कोई ठीक से संशोधन या रिसर्च नहीं किया है. मोदी जी हमेशा अपने मन की बात बोलते हैं, जनता के मन में क्या है या जो अपोजिशन के लोग हैं उनके मन में क्या है उस बारे में कभी सोचते नहीं. ये एक संघ राज्य व्यवस्था है हमारे देश में. अलग अलग राज्य, अलग अलग भाषा, अलग अलग प्रथाएं, अलग अलग तरह का हवामान, सब कुछ बदल जाता है. आप एक देश में लोकसभा विधानसभा की जम्मू कश्मीर का चुनाव नहीं कर सकते, आप मुंबई महानगर पालिका का चुनाव एक साथ नहीं कर कर सकते. ये सिर्फ आपके स्वार्थ के लिए आप ये करने जा रहे हैं. लेकिन मुझे शंका है क्या दो हज़ार इकतीस तक मोदी जी प्रधानमंत्री रहेंगे? आपको आश्चर्य होगा मेरे वक्तव्य से, लेकिन मेरा ये सवाल है, जो मोदी जी और शाह जी करने जा रहे हैं ये लोकतंत्र को सबसे बड़ा खतरा है, लोगों की भावनाओं को ठेच है. आपकी सरकारें चाहे महाराष्ट्र में हो चाहे दिल्ली में.